अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावावरील चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदी देणार उत्तर. जम्मू काश्मीरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली आज गृह मंत्रालयात होणार महत्त्वाची बैठक. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रेल्वेसाठी एकंदर तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची विक्रमी तरतूद, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. जीबीएस आजाराची संभाव्य कारणं शोधण्यासाठी राज्यानं केंद्राशी समन्वय साधून काम करावं, केंद्र सरकारच्या सर्वतोपरी सहकार्याची केंद्रीय आरोग्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यात भूतान नरेश होणार सहभागी. आतापर्यंत अडतीस कोटींपेक्षा जास्त भाविकांनी संगमावर केलं पवित्र स्नान. मुख्यमंत्र्यांनी घेतला राज्यातील प्रमुख योजनांचा आढावा. पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांच्या कामांना गती देण्याचे निर्देश. गडचिरोली जिल्ह्यात चार जहाल नक्षलवाद्यांचं जिल्हा पोलीस आणि सुरक्षा दलांसमोर आत्मसमर्पण. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून मेक्सिको आणि कॅनडावरती लावलेल्या शुल्काला दिली एक महिन्यासाठी स्थगिती. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची पंधरा सुवर्णपदकांसह एकसष्ट पदकांची कमाई. नमस्कार.